मंत्री गणेश नाईक यांची भाजपचे आमदार राजन नाईक यांना तंबी. दोन हजार पंधरा नंतरच्या वसई विरारमधल्या अनधिकृत झोपड्यांना संरक्षण देऊ नका. आढावा बैठकीमध्ये गणेश नाईक यांची माहिती. उबर चालकांचे डमी I D असल्याचा प्रकार उघड, प्रवाशांच्या सुरक्षेला धोका. या विरोधामध्ये मनसेचं कुर्ला फिनिक्स मॉलमधल्या उबेर ऑफिसमध्ये आंदोलन. कारवाई होईपर्यंत उबेरची सेवा बंद करा, मनसेची मागणी. ठाणे घोडबंदर रोड सव्वीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिलपर्यंत अवजड वाहनांसाठी चार दिवस बंद राहणार. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आल्यामुळे हा महामार्ग बंद असणार. मुंबईतील एल्फिन्स्टन पूल बांधकामासाठी आज रात्रीपासून बंद. शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर प्रकल्पासाठी M M R D A यांचा जुना पूल पाडून नवीन डबल डेकर पूल आता बांधणार आहे. जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी घाटकोपर आणि कुर्ल्यामधल्या काही भागांमध्ये शनिवारी पाणीपुरवठा बंद असणार. नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरण्याचं पालिकेचं आवाहन. गडचिरोलीच्या सिरोंचा तालुक्यामधल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी तीन ते चार किलोमीटर पायपीट करावी लागते. खड्ड्यामधलं दूषित पाणी प्यावं लागतंय. वाशिममध्ये चव्वेचाळीस अंश तापमानाची नोंद. मालेगाव तालुक्यामधल्या डोंगरकिन्हीमध्ये उच्चांक तापमान. चंद्रपूर जिल्ह्यामधल्या ब्रह्मपुरी शहरामध्ये पंचेचाळीस अंश इतक्या विक्रमी तापमानाची नोंद झाली आहे. या मोसमातील सर्वाधिक तापमान. वाढत्या तापमानामुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील दुपारच्या सत्रामधल्या सफारीच्या वेळेमध्ये बदल. रोज दुपारी तीन ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये सफारी होणार. वाढत्या तापमानामुळे लातूरच्या काही भागांमध्ये पाणी टंचाईच्या झळा. जिल्ह्यामधली पाणी पातळी लक्षात घेत येत्या महिन्यामध्ये अधिग्रहणाची संख्या वाढण्याची शक्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.